नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की ईश्वरीला आता असं वाटत असतं की तिचा पहिला पगार झाला म्हणून ती इतकी खुश होते, देवाला नमस्कार करते. परंतु जेव्हा आता तिला कळतं की आपल्या पगारापैकी 20% कपात झालेली आहे, त्यामुळे नक्की सर कामगारावर अगदी अन्याय करतात हे म्हणजे माहिती होऊन ईश्वरीला खूप राग येतो. परंतु आता लावण्यने मात्र आता ईश्वरीचं हे बोलणं ऐकलेलं असतं. मग लावण्य आणि ईश्वरी या दोघांमध्ये वाद होण्यासाठी लावण्य आता मुद्दाम ईश्वरीला भडकून देते. ईश्वरीला म्हणत असते की हो हो, अर्णव सर जे काही करतो ते अगदी त्याच्या स्वतःसाठी करतो, त्याला कामगारांचं काही घेणं देणं नाही, म्हणून ती आता मुद्दाम ईश्वरीला भडकून देते. आणि ईश्वरीला आता या लावण्यावर विश्वास बसतो आणि लावण्य लगेच त्याचा जाब विचारण्यासाठी अर्णवकडे जाते. आता सर्वांसमोर ईश्वरी अर्णववर वाटेल तसे आरोप करते आणि अख्ख्या स्टाफसमोर आता अर्णवचा अपमान झालेला असतो. तेव्हा मग मित्रांनो, आता अंजली अर्णव आणि ईश्वरी या दोघांमधील गैरसमज कसा मिटवते ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि ईश्वरी अर्णव पुन्हा प्रेमाने एकत्र कसे येतात. लावण्याला तिच्या पापाची शिक्षा तर मिळतेच, परंतु आता आपले नम्रता आणि आकाश या दोघांची सुद्धा एक अनोखी भेट होणार असते. आणि आता लावण्यने जे काही आत्तापर्यंत कारस्थान केलेले आहे तर ते प्रत्येक कारस्थानाचा जो काही आता पुरावा आहे तर ईश्वरीने अंजलीला दिलेला असतो. त्यानुसार आता अंजली मात्र ह्या लावण्याला चांगला जाब विचारणार असते. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली ही ऑफिसमध्ये आलेली असते, कारण जे काही इन्शुरन्स पेपर असतात तर त्यावर अंजलीच्या सह्या घ्याव्या लागत असतात, ते पेपर्स ती सबमिट करत असते. तेव्हा ती ते पेपर्सवर सह्या करण्यासाठी इकडे आलेली असते. परंतु आता मात्र ती ईश्वरीला म्हणत असते की ईश्वरी, तू जे काही वागले ती मलासुद्धा नाही पटलं, कारण तू चुकीचा आरोप करून आता अर्णववर वाटेल तसे आरोप केले, तुला माहिती नव्हतं, तू गैरसमज करून घेतला. त्यामुळे ईश्वरी हे बघ, जे काही आहे ते अगोदर अगदी शांत डोक्याने विचार करून बोलायचं असतं. तू अर्णववर आज अख्ख्या स्टाफसमोर तू त्याला वाटेल तसे बोलली, अगं तो सुद्धा या कंपनीचा सात्विक फॅशनचा मालक आहे, तू असं करायला नको होतं, तुझी खूप चूक झाली. तेव्हा आता तू अर्णवची माफी माग. परंतु अर्णव मात्र आणखीन भडकलेला असतो. आता जे काही केलेले आहे त्यामुळे मात्र ईश्वरीला आता जॉब सोडावा लागेल. अर्णव आता माफ करायला सुद्धा तयार नसतो. त्यामुळे आता ईश्वरीला खूप असे टेन्शन येते. अर्णवच्या मनात तर राग असतो आणि आता जरीही अंजलीने अर्णव आणि ईश्वरी या दोघांमधील गैरसमज मिटवलेला असला पण तरीसुद्धा अर्णव अजूनपर्यंत ईश्वरीवर अगदी रागराग करत असतो. परंतु आता एक ना एक दिवस ईश्वरी आणि अर्णव तर एकत्र येणार असतात. त्यानंतर आता ईश्वरी अर्णवची माफी मागते, परंतु अर्णव तिला माफ करत नाही. म्हणून आता ती अंजलीकडे येते. अंजलीसुद्धा अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करते की हे बघ अर्णव, त्या मुलीचा ह्या मागे काहीतरी असा वेगळंच कारण असेल, तू जे काही तिच्याबद्दल विचार करतो तसे काही नसेल. म्हणून आता ईश्वरीची बाजू घेऊन अंजली अर्णवला विचारत असते, परंतु अर्णव कुणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो आणि ह्या संधीचा फायदा आता लावण्य घेण्याचा ठरवते, कारण आता हाच चान्स आहे की ह्या मुलीला येथून कामावरून काढून टाकायचं. नक्की ती अर्णवच्या दूर जाऊ शकेल. जर आपण ही संधी गमावली तर मात्र आता खूप मोठं टेन्शन होईल. त्यामुळे लावण्यने आता अर्णवचे कान भरण्यासाठी सुरुवात केलेली असते. परंतु आता अंजली आहे ना, तर अंजली अर्णवला म्हणत असते की हे बघ, तू स्वतःचा विचार कर, एकदा जे काही ईश्वरी वागली त्यामागे काय कारण आहे हे शोधून घेण्याचा प्रयत्न कर. परंतु आता अर्णव ऐकायला तयार नसतो आणि त्याने जे काही ईश्वरीचं टर्मिनेशन लेटर आहे ते मात्र आता लावण्याच्या सांगण्यावरून तयार केलेलं असतं. पर इकडे आता अंजली म्हणते की हे बघ, अर्णव खूप चांगला मुलगा आहे, कारण आत्तापर्यंत त्याने खूप काही सहन केले. आपल्या आईचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी त्याने अगदी म्हणजे रात्रंदिवस कष्ट केलेच आणि हे त्याचं स्वप्न आणि आईचं स्वप्न त्याने पूर्ण केले आणि त्याने कधीही हे काम करताना कोणत्याही कामगारावर अन्याय होऊन दिलेला नाही. तो कधीही असं चुकीचं नाही वागत. त्यामुळे ईश्वरी, तू जे काही त्याचा अपमान करते, त्याला बोलते, हे चुकीचं आहे. यापुढे बोलताना जरा विचार करून जा, कारण अर्णव एक खूप मोठा असा सात्विक फॅशन इंडस्ट्रीचा मालक आहे, त्यामुळे तू असं वागू नकोस. ईश्वरी म्हणते की अंजलीताई, मला मान्य आहे की मी असं वागले, मी चूक केली, परंतु त्यामागे एक कारण होतं. कारण ती लावण्य आहे ना, त्या लावण्याने मला आणखीन भडकावून दिलं होतं. कारण जेव्हा आज माझं पहिला पेमेंट पगार झाला त्यामुळे मला इतका आनंद झाला होता, परंतु जेव्हा माझं 20% आहे तर ते कापले गेले, त्यामुळे मला मात्र आणखीन चीड आली होती. परंतु लावण्य मॅडमने त्यात आणखीन भर घातली आणि माझे कान भरले. त्यामुळे आता मला हे वाटलं की खरंच नक्की आता अर्णव सर कामगारावर अन्याय करतात की काय, आणि मी असं नाही होऊन देणार, कारण मला हे नाही आवडत. जे काही आहे ते अगदी तोंडावर, खरं किंवा खोटं, परंतु सत्याची बाजू घेऊन मी कायम लढण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मात्र आता अंजली म्हणते की तू काही असं तरी कर, अर्णव तुझ्यावर खुश होईल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी प्लॅन करते. ईश्वरी आता जो काही टेडी आहे तर सॉरीचा टेडी घेऊन येते, कारण अंजलीने सांगितलेलं असतं की त्याला टेडी खूप आवडतात, त्यामुळे तू त्याच्यासाठी सॉरीचा टेडी घेऊन ये. आता ईश्वरीला खरंच वाटतं की नक्की अर्णव सर चिडलेला आहे, म्हणून ती आता टेडी घेऊन येते आणि त्याच्या कॅबिनमधील खुर्चीवर ठेवते. परंतु आता अर्णवला इतका राग येतो. अर्णवला राग आल्यानंतर मात्र तो टेडी आहे ना, तो आत्ताच्या आत्ता डस्टबिनमध्ये टाकून दे असं मात्र तो आता जेव्हा म्हणतो तेव्हा आता लावण्याला इतका आनंद होतो आणि आता तो तेथून निघून जातो. परंतु आता त्याचे कान उघडणार असते तर ती अंजली आणि त्या क्षणी तेथे अंजली येते. अंजली म्हणते की हे बघ लावण्य, तू तिच्या टर्मिनेशन लेटरची आता लगेच इतकी घाई करू नको. या कंपनीत कोणाला कामावर ठेवायचं आणि कोणाला नाही याचे सर्व काही हक्क फक्त अर्णव राजशिर्के आणि अंजली राजशिर्के यांना आहे. त्यामुळे तू आता मध्ये बोलण्याचा प्रयत्न करू नको. आणि काय गं, मला तर ईश्वरीने सांगितले, कारण तूच तिला भडकावून दिले होते आणि तूच मुद्दाम हे सर्व करून ईश्वरीला पुढे घातले, मग तुला काय गरज होती? तेव्हा तर अर्णव सरांची बेइज्जती होती, हे तुला नाही विचारलं का? तेव्हा आता लावण्याचा तर जळफळाट होतो, तिची बोलती बंद होते की नक्की काय बोलू आणि काय नाही हे तिला आता काही सुचत नाही. परंतु आता अंजलीने तिला चांगला धडा शिकवलेला असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणते की हे बघा अंजली ताई, ही नोकरी मला खूपच गरजेची आहे. मला ही नोकरी जर सोडली तर माझ्या आईबाबांचं स्वप्न पूर्ण होणार नाही, कारण आम्ही गरीब माणसं आहोत आणि आत्याकडे राहतो आणि जर मी ही नोकरी केली नाही तर आता मात्र जे काही ती लॉकेटचं सत्य आहे, आपल्या आईबाबांची शेवटची आठवण ती अर्णव सरांकडे आहे आणि हे मात्र आता ती परत हे सांगण्याचा निर्णय घेते. तेव्हा आता अंजली म्हणते की हे बघ ईश्वरी, तू काही काळजी करू नको, तुला हा जॉब नाही सोडता येणार. तिला तर हा जॉब सोडायचा नव्हता, कारण तिला आपलं जे काही आई आणि वडिलांचं जे काही शेवटची इच्छा आहे आणि शेवटचं जी आठवण आहे ते लॉकेट, ते लॉकेट मात्र आता अर्णव सरांकडे आहे आणि अर्णव सरांकडून ते लॉकेट घ्यायचं आहे असं आता ईश्वरी ठरवते. परंतु आता अर्णव तर वेगळाच विचार करतो. अर्णव आता लावण्याचं ऐकतो, परंतु जेव्हा मात्र आता ईश्वरीला तो जॉब सोडावा लागतो आणि ईश्वरी आपलं सगळं काही सामान घेऊन घरी येते आणि आता मात्र अर्णवला समजणार असतं की आता ईश्वरीला लावण्याने भडकावले होते आणि तरीसुद्धा लावण्य आपले कान भरते, म्हणजे यात लावण्याची खूप मोठी चूक आहे. त्याला इतका पश्चाताप होतो की जे काही आपण वागलो, ईश्वरीसोबत वागलो ते चुकीचं आहे, आपण असं वागायला नको होतं. यासाठी मात्र आता तो लावण्याला जाब विचारायचं ठरवतो. परंतु त्या अगोदर मात्र आता तो ईश्वरीच्या घरी येतो. ईश्वरीच्या घरी आल्यानंतर तो ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी तुला विचारलं नाही आणि काहीच न विचारता मी तुझ्यासाठी हा इतका मोठा डिसिजन घेतला होता आणि ते पण लावण्याचं ऐकून. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, शेवटी तुम्ही मला माझी लायकी दाखवली, कारण वाटेल तसे मी काही जरी केले, तुमच्या कंपनीत काम जरी केले तरीसुद्धा तुम्हाला ते एक वेगळं वाटतं. त्यामुळे आतासुद्धा मला हा जॉब नाही करायचा आणि आत्यासुद्धा मला हा जॉब नाही करून देणार. त्यामुळे मी आता एक निर्णय घेतलेला आहे की नको, आता ईश्वरी म्हणते की मला मिठाई आणि जे काही जिलेबी आहे, इंदोरची जिलेबी आणि मिठाई करून हे सगळं करायचं आहे, त्यामुळे मला माझ्या आईवडिलांचं जे काही लॉकेट आहे ते परत द्या, कारण तीच एक शेवटची आठवण माझ्याकडे आहे. कारण माझे आईवडील जेव्हा मला सोडून गेले तेव्हा मात्र माझ्या आईवडिलांनी ते लॉकेट माझ्या गळ्यात घातलं होतं आणि माझ्या आईवडिलांचा एक खूप मोठा असा अपघात झाला आणि त्या अपघातात ते दोघेही निघून गेले. तेव्हा मात्र आता अर्णवला इतकं वाईट वाटतं. अर्णव म्हणतो की आपण असं करायला नको होतं. त्याला आता स्वतःची चूक समजते. आता तो आत्यासमोर आणि नम्रतासमोर माफी मागत असतो की ईश्वरी, माझ्याकडून चूक झाली, तू आता हा जॉब सोडू नको, काही झालं तरी मी तुला हा जॉब नाही सोडून देणार. ईश्वरी म्हणत असते की हे बघा अर्णव सर, तुम्ही कायम चुकीचं वागत आले तरीसुद्धा मी आत्तापर्यंत सर्व काही सहन केलं, मी तुम्हाला काही बोलले नाही आणि चूक मात्र त्या दिवशी माझी झाली होती, परंतु त्याची माफी एकदा मी मोठ्या मनाने मागण्यासाठी टेडी आणला होता आणि त्या टेडीलासुद्धा तुम्ही डस्टबिनमध्ये फेकून दिले आणि लावण्य मॅडमचं ऐकलं. आणि एकदा जेव्हा गोडाऊनला आग लागली होती तेव्हा मात्र लावण्य मॅडमनेच मला नाईट ड्युटी करण्यासाठी सांगितली होती, तरीसुद्धा तुम्ही हेच केलं, तेव्हासुद्धा तुम्ही मला जबाबदार धरले. पण हे बघा सर, आत्तापर्यंत जे काही झाले ते केवळ लावण्य मॅडममुळे झाले. मी कोणताही डिसिजन मनाने घेतला नाही आणि कायम मला लावण्य मॅडम अगदी जे काही सांगत होत्या ते मी करत होते. आणि त्या दिवशीसुद्धा जे काही तुम्हाला मी भडकले होते आणि त्या दिवशीसुद्धा लावण्य मॅडमने माझे कान भरले होते आणि त्या दिवशी त्यांनीच मला सांगितले होते की अर्णव सरांनी तो इंदोरचा जो काही व्हिडिओ आहे व्हायरल केलेला आहे आणि आत्तापर्यंत फक्त तुम्ही त्यांचं ऐकत आला, परंतु त्यांच्या मनामध्ये नक्की असं काय आहे आणि त्या का असं वागतात. ज्या दिवशी मी ऑफिसमध्ये पहिल्यांदा नवीन आले त्या दिवसापासून त्यांनी माझ्या बरोबर अगदी चुकीचं वागण्याचा असा ज्यांचा जे काही हेतू होता तो साध्य केला, परंतु त्यांना असं वाटतं की मी आता त्या कंपनीमध्ये नकोय आणि त्यांनीच म्हणून तुम्हाला हा डिसिजन घेण्यासाठी सांगितला आणि तुम्ही त्यांचं ऐकून हा डिसिजन घेतला. त्यामुळे सर आता मी कामावर नाही येऊ शकत आणि तुमचे जे काही पैसे आहे ते पैसेसुद्धा आता मला देण्याची काही गरज वाटत नाही, कारण मी जे काही डील आहे तर ते इतकं मोठं डील तुम्हाला मिळवून दिलं तेव्हासुद्धा आता अर्णव सर तुम्ही माझ्यावर खूप असे रागावले होते, परंतु आता मात्र नाही, आता काही झाले तरी मात्र मी हा जॉब नाही करू शकत. तेव्हा आता अर्णवला खूप असा पश्चाताप होतो आणि तो ईश्वरीची माफी मागतो आणि त्याच वेळेस मात्र आता राकेश तेथे येत असतो, परंतु जेव्हा तो अर्णवची गाडी ईश्वरीच्या घरी पाहतो तेव्हा मात्र आता राकेशला धक्का बसतो. राकेश म्हणतो की हा अर्णव राजा शिर्के आज तर इकडे आत्याच्या घरीसुद्धा आला आणि ईश्वरीचा पिच्छा काही तो सोडायला तयार नाही, त्यामुळे आता मात्र माझ्या इंदोरी जिलेबीला मात्र त्याच्या ताब्यातून सोडायलाच हवं आणि तरच मात्र ईश्वरी म्हणजे माझी इंदोरची जिलेबी माझी होऊ शकते असं आता राकेश स्वप्न पाहत असतो. परंतु आता मित्रांनो राकेशचं सत्य आता अंजली पकडणार असते आणि राकेशला धडा शिकवणार असते.
कारण ईश्वरीमुळेच आता अंजलीला राकेशचे जे काही गुण आहे, जो काही गुलछर्रे तो बाहेर उडवतो, हे सत्य आता ईश्वरी आणि अंजली या दोघींनी शोधून काढलेलं असतं. त्यानंतर मात्र आता इकडे लावण्याचा मात्र आता अर्णवला इतका राग येतो. अर्णवला असं वाटत असतं की ह्या लावण्याने आत्तापर्यंत खूप काही केलं आणि आता मात्र आपण तिला सोडायचं नाही, कारण तीच अशी आहे की कंपनीमध्ये काहीतरी असे चुकीचे निर्णय घेऊन मुद्दाम काहीतरी कारस्थान करण्याचा प्रयत्न करते आणि ईश्वरीने जॉब सोडावा हे तिलाच वाटते, कारण ईश्वरी कायम ही चांगलं वागते आणि खरंच मिस इंदोर आहे ना, त्या खूप चांगल्या आहेत, परंतु लावण्याने मात्र त्यांना अनेक कारस्थान करण्यासाठी भाग पाडलेलं असतं. आता लावण्याचे काही अर्णव गय करणार नसतो. अर्णव आता जेव्हा लावण्य ऑफिसमध्ये येते तर लावण्याला भडकावून म्हणतो की हे बघ, तुला आजपासून ऑफिसला येण्याची काही गरज नाही. तेव्हा आता लावण्याला हे कळत नसतं की अर्णव असं का बोलतो. तेव्हा मात्र आता लावण्य म्हणते की ए आर, अरे काय झालं, तू काय इतका भडकलास? अरे ती मुलगी ती ईश्वरी देसाई तर आजपासून जॉब सोडून गेली, मग तरीसुद्धा तू का भडकतो? तेव्हा आता अर्णव म्हणतो की जॉब सोडून तर आता मिस ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर ती नाही तर लावण्य तुला सोडून जावं लागेल, कारण आता जे काही तू त्या दिवशी कारस्थान केले होते त्या अगोदर मात्र ईश्वरीला सांगितलं की अर्णव सर मुद्दाम असं करतो. अर्णव सर आणि तो इंदोरच्या व्हिडिओबद्दल सुद्धा तूच तिला सांगितले होते, कारण मी आत्तापर्यंत जे काही निर्णय घेत होतो तो जे काही त्यांची चूक होती त्या चुकीमुळे मी त्यांच्याशी असं वागत होतो, परंतु त्यात मात्र तू आणखीन त्यांना भडकावून देत होते, माझ्यात आणि त्यांच्यामध्ये वाद व्हावेत यासाठी तू प्रयत्न करत होती. गोष्ट सांग, माझ्या हाती तर एक पुरावासुद्धा लागलेला आहे की जेव्हा आपले गणूबाप्पा या ऑफिसमध्ये बसले होते आणि त्या रात्री जेव्हा आपण येथे होतो तर मिस ईश्वरी देसाई ह्या गायब झाल्या होत्या, म्हणजे किडनॅप झाल्या होत्या आणि तू त्यांच्यावर जे काही आरोप केले की त्यांनी मला किडनॅप केलं, हे जे काही सर्व केलं तर त्यामागे सुद्धा तूच होती, कारण मला आत्तापर्यंत जे काही तू कारस्थान केलं ते सगळं काही समजलं. त्यामुळे लावण्या तुझ्याकडून मात्र मला अशी अपेक्षा नव्हती, कारण ईश्वरी देसाई तर आत्ताच आल्या, परंतु आपले म्हणजे जे काही आता सात्विक फॅशन जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासूनचे संबंध आहे, पण तरीसुद्धा तू इतक्या थराला वाईट वागू शकते हे खरंच खूप चुकीचं आहे आणि लावण्य मी तुझ्याकडून कधीही अशी अपेक्षा केली नव्हती. तेव्हा आता लावण्याला काय उत्तर द्यावं ते काही समजत नाही. ती तत आणि मम असं AR असं म्हणत असते, परंतु आता अर्णव म्हणतो की काही झालं तरी तू मात्र हा जॉब तुला सोडावे लागेल आणि मी ईश्वरी देसाई यांचं टर्मिनेशन लेटर आहे तर ते मागे घेतलेलं आहे आणि त्यांची माफी मागून त्या परत या ऑफिसमध्ये नक्की येतील, म्हणून आता अर्णव ईश्वरीची अगदी आतुरतेने वाट पाहत असतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.